चालू होता आणि तीन चोर या ठिकाणी त्याच्या समोर आणले आणि तीन चोर आणल्यानंतर या ठिकाणी राजाने बोलवलं, हा या पहिला चोर सादर केला, याला काय शिक्षा? राजाने म्हटलं, अरे रे तुला हे शोभत नाही रे, जा निघून जा. तो माणूस निघून गेला. दुसरा चोर आला, साहेब हे चोरी करताना सापडले. म्हणजे अरे तू चोरी केला काय रे, तुला शोभतंय काय असं म्हटलं, सोडून दिलं. तिसरा चोर आला, त्याला म्हणले तू परत चोरी केलास, ह्याला शंभर फटके मारा, गाढवावर उलट बसवा, चप्पी करा आणि सोडून द्या. सगळे परेशान राजूभाऊ. आणि मग सगळे परेशान होत असताना खाजगीमध्ये चर्चा अशा केल्या, राजाचा निर्णय काय तर चुकतोय काय की. राजाने म्हणला उद्या याच ठिकाणी आपला दरबार भरेल, मी सांगतो काय आहे. आणि त्याच्या पाठीमागे एक एक दूत पाठवले. सकाळी दरबार भरला, राज्य सगळं लोक बसली आणि दरबार सुरुवात झाला. सांगा म्हणले काय काय झालं? साहेब म्हणले पहिल्या चोराला तुम्ही म्हटलो तू चोरी केलास असं म्हटल्या म्हटल्या जा निघून तू म्हटलं, तो माणूस सरळ तुमच्या दरबारातून गेला, घरी गेला, दरवाजा बंद करा, फाशी घेऊन मरून गेला. बर, दुसऱ्याने काय केलं म्हणले, दुसऱ्याने इथं गेला, घरी गेला, सगळं साहित्य वगैरे आपलं सगळं गुंडाळलं, आपल्या लेकरा बाळासहित राज्य सोडून निघून गेला. म्हणजे बर, तिसऱ्यानं काय केलं? तिसरा लय करामती होता, म्हणजे काय केला? काहीच नाही म्हणले, त्याला आम्ही चप्पी बी केलो, त्याला खेटराची माळ बी घातली, तरी तो गाढवावर बसून हात करत होता म्हणले मित्राला. आणि त्याला म्हणलं म्हणले थांब थोडं, दोन गल्ल्या फिरायच्या राहिल्यात माझे, फिरून येतो. आणि स्वतः फिरल्यानंतर आला, आंघोळ करून इस्त्रीचे कपडे घालून आजू बसला. म्हणजे म्हणजे ही प्रतिक्रिया आहे, प्रतिक्रिया जीवन की कसोटी आहे. आता आज आपण गाढव मोर्चा काढलाय, माझी या प्रशासनाकडून एवढीच अपेक्षा आहे, माझी या प्रशासनाकडून एवढीच माफक अपेक्षा. आज आपल्या विरोधात, या प्रशासनाच्या विरोधात आम्ही गाढवं आणलेली आहेत. उद्या तुमच्या कार्यालयामध्ये जर हे गाढव आणि डुकरं नाव घेऊ तर नाव बदनाम करू नका. कशामुळे आणतोय आम्ही याचं थोडं तुम्ही आत्मपरीक्षण करावं, याच्यासाठी हा मोर्चा. आज इथं माझ्या छोट्या छोट्या म्हणजे बघा वय झालेले आहेत. आता जोंधळे साहेबांनी सांगितलं, अण्णाराव सूर्यवंशींनी सांगितलं, पगार द्या पगार द्या, पगार येईल म्हणून मरून गेले काही जण.
कुणाचे अंगठे जुळत नाहीत, कुणाचा आधार लिंक नाही, कुणाचा मोबाईलला ओटीपीच येत नाही, एकवीस हजाराचं उत्पन्न देत नाही. घरामध्ये गायकवाड साहेब मुलगा दोन तीन मुलं आहेत, कुणी सांभाळत नाही. आणि मग अशा अवस्थेमध्ये शासनानं जर या योजना चालू केलेल्या असतील, तुमच्या बापाच्या घरच्या योजना नाही त्या लक्षात घ्या, या गोरगरिबाच्या या योजना आहेत हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. परंतु हे देत असताना सुद्धा हात आकडता घेण्याचं काम तुमचं आहे. आज इथल्या अनेक गावातले शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत, कष्टकरी आलेले आहेत आणि शासकीय गायरानावर गेल्या अनेक वर्षापासनं हे अतिक्रमण करून उपजीवक उपजीविका करत आहेत. त्यांच्या मागण्या काय आहेत? पंचनामे करा, त्याच्या नोंदी त्या रजिस्टरला ई रजिस्टरला घ्या आणि आमचं अतिक्रमण कायम करा. परंतु साहेब, तालुक्यामध्ये एक मोठं चक्र चालू आहे, त्याच्यावर आपल्याला लक्ष द्यावं लागणार आहे. आज ज्या ज्या ठिकाणचे गायरान आहेत सौर ऊर्जेला देण्याचा प्रकार चालू आहे. एक कॉन्ट्रॅक्टर बघायचा आणि त्याला पन्नास एकर, चाळीस एकर, शंभर एकर देण्याचं चालू आहे. अण्णारावजी सूर्यवंशी साहेबांनी सांगितलं की शासनाचा निर्णय आहे की ज्या ठिकाणी अनुसूचित जाती जमाती आदिवासीची माणसं आहेत त्यांच्या ठिकाणी सौर ऊर्जा करायच्या नाहीत, परंतु सरसकट या ठिकाणी या जमिनी हिसकावून घेण्याचं काम इथलं जातीवादी प्रशासन या ठिकाणी करत. मागच्या काळामध्ये ज्या ज्या ठिकाणी गायरान आहे त्या त्या ठिकाणी काय केलं, त्या त्या ठिकाणी इथले एक कलेक्टर येऊन गेले महाशय आणि त्यांनी बैठक घेतल्या आणि गायरानाला वन विभागा नावाच्या पद्धतीनं नोंदी केल्या. काय चाललंय हे? कुणी यासाठी बोलणार आहे की नाही? मी गायरानधारक नाही, माझं एक सुद्धा अतिक्रमण नाही, परंतु इथल्या गोर गरीब दीन दलित वंचिताचे अधिक अतिक्रमण आहेत. भाऊसाहेब वाघंबर सारख्या लढवया नेत्यांनी या ठिकाणी अनेक या ठिकाणी मोर्चे काढलेले आहेत. या गोरगरिबाची पाठराखण केलेली आहे. आता पाठराखण कोण करणार आहे हा खऱ्या अर्थानं प्रश्न आहे. कारण ही माणसं मुखी आहेत, ही माणसं बोलकी नाहीत, आपल्या अधिकाराच्या अनुषंगानं बोलकी माणसं नाहीत. आणि म्हणून आज मुखी बिचारी कोणी हका अशा पद्धतीने यांची अवस्था आहे. आणि म्हणून आज सम्राट मित्र मंडळानं सातत्याने या ठिकाणी अन्याय अत्याचाराच्या विरोधात एक पाऊल पुढे घेण्याचं काम या ठिकाणी केलं. आणि म्हणून इथले परचंड्याची महिला एक येते, आमच्या क्षीरसागर साहेबाच्या गावची एक महिला येते आणि ती म्हणते माझ्या आजूबाजूला मी चाळीस वर्षापासून अतिक्रमण करते, परंतु तिथलं माझं अतिक्रमण काढून या ठिकाणी सौर ऊर्जासाठी दिलं जातं. मी त्यांना त्याही वेळेस सांगितलेलं होतं की भलेही पोलीस येऊ द्या, मंडळाधिकारी येऊ द्या, तहसीलदार येऊ द्या, तुम्ही त्या जमिनीमध्ये त्यांना पाय ठेवू देऊ नका.
गुन्हा दाखल झाला बेहतर, परंतु इथल्या गायरानधारकांना माझी विनंती आहे, अशा या लोकांना तुमच्या शेतामध्ये येऊ देऊ नका, कारण ही शेत आपलं आहे. गेल्या चाळीस पन्नास वर्षापासून कसणारी माणसं त्या ठिकाणी. साहेब, इथल्या सर्वे नंबर चारच्या कबालनाम्याचे आंदोलन गेल्या चाळीस वर्षापासूनचा इतिहास आपण जाणताय. आपण वेळोवेळी त्या ठिकाणी आपण सहकार्य केलेलं आहे, परंतु यांच्या नाकावर टिचून आपण हे दोनशे सदुसष्ट जणांचे अतिक्रमण जे कायम करून घेतलं, त्यांचे कबालनामे घेतले, परंतु दुर्दैव आहे साहेब, ज्याच्यासाठी हे कबालनामे मंजूर केलेले होते, कशासाठी? प्रधानमंत्री आवास योजनेच्या घरकुलासाठी, परंतु एकही माणसाचा अर्ज या नगरपालिका प्रशासनाने भरून घेतला नाही. अरे कुणी जाब विचारणार आहे का नाही? दोनशे सदुसष्ट माणसं आज घरकुलापासून वंचित आहेत आणि सगळं इकडं आलबेल आहे, अशा पद्धतीचं वातावरण आहे. विषय काय आहे? नमुना नंबर आठ वर त्यांचं नाव घ्यायचं आहे. साहेब, दोन तास लागतात नमुना नंबर आठ वर नाव घ्यायला, परंतु इथले एक सीओ आहेत, मी त्यांना राष्ट्रपती म्हणतो खाजगीमध्ये सुद्धा, कारण राष्ट्रपतीपेक्षा मोठा कुणीच नाही. आणि मग ते सीओ साहेब तर स्वतःला राष्ट्रपती समजतात. माझी त्या राष्ट्रपती महोदयांना विनंती आहे, साहेब पद कायम नाहीयेत, पदाच्या नंतर सुद्धा या ठिकाणी आपण ज्या पदावर या ठिकाणी काम करायला आलेले आहेत ते पद गोर गरीब दीन दलित वंचित यांचे काम करण्यासाठी आहेत. दीड लाख पगार तुम्हाला या लोकांच्या कामासाठी मिळतो, परंतु तुम्हाला असं वाटतं की हे पगार काच गाडीत लावून फिरल्यानंतर हीच पगार माझ्या अकाउंटवर आहे. आपण या भ्रमातून बाहेर आहे. आठ दिवसापासून एक दहा दिवसाचं महिलांचं उपोषण चालू होतं, त्या महिलांच्या उपोषणाकडे आठ दिवस हे बहादर माणूस फिरकला नाही. एवढा असंवेदनशील सीओ आम्ही या अहमदपूरमध्ये पाहिलेला नाही. एखादं काम कमी होईल, एखादं काम जास्त होईल, परंतु एखादा माणूस जर आला, एखादा गरजवंत जर आला, त्याला तुम्ही बोला, क्यों आए भाई, क्या तकलीफ है, का आला, हे काम होईल न होईल काहीतरी सांगा, परंतु हे माणसं तयार नाही. मी गेल्या तीन वर्षापासून इथल्या चार टांगीचा आणि इंदिरानगरमध्ये साहेब अडीच एकर नगर परिषदनं खरेदी केलेली जागा आहे, त्याच्यावर माणसं बसलेली आहेत आणि त्या माणसांना प्रधानमंत्री आवास योजनेमधून अडीच अडीच लाख रुपयाचे घरकुल मंजूर करून द्या म्हणून आम्ही पाठपुरावा करतो, परंतु यांना वेळच नाही. माझ्याकडे फाईल तयार आहे साहेब. अर्ज दिल्यानंतर प्रत्येक वेळेस सीओ साहेब वेगळं उत्तर देतात. मी त्यांना सांगितलं, साहेब आमच्या डोक्यावर फेटा नाही आणि धोत्रावर येईन नाही, अरे आम्ही सुशिक्षित कार्यकर्ते आहोत, किमान लिहून देताना तर बघा. परंतु या ठिकाणी जाधव साहेब अतिशय मनमानी पद्धतीचे काम या नगर परिषदेमध्ये चालू आहे. आणि म्हणून काल आम्ही काही कार्यकर्ते इंदिरानगरच्या त्या ठिकाणी गेलेलो होतो. साहेब माझ्याकडे व्हिडिओ आहेत, मी आज फेसबुकवर टाकणार आहे.
एकाही माणसानं, इथल्या तहसीलदार असतील, इथले डेप्युटी कलेक्टर असतील, सीओ साहेब असतील, त्यांनी त्या इंदिरानगरच्या अडीच एकर मध्ये एक चक्कर मारून दाखवावी. चप्पल बूट नाही भिजला, पाच हजार रुपये बक्षीस आपण सगळ्याच्या वतीने जमा करून त्यांना देऊ. पाय ठेवायला जागा नाही, बगल तिकडं डुकर, बगल तिकडं संडासलाच बसलेला आहे, काही काही एवढं घाण आहे, लक्षात घ्या. आणि मग अशा अवस्थेमध्ये हे माणसं जगतायत. एका माणसाने मला हात धरून मधून येईल, दोन दरवाजे आहेत, एका दरवाजातून डुक्कर चाललंय तिकडे निघून चाललंय. आणि मग मी म्हणलं कसं राहता, काय करावं साहेब, म्हणजे जागा नाही, जागा घ्यायला पैसे नाहीत, घरात चार सहा माणसं आहेत, मी एकटा कमवतो, कसं खायचं कसं राहायचं. घरची बाई भांडे घासायला दुसरीकडे जाते, निराधाराची पगार त्या बाईला मिळत नाही, त्या आजीला. अशा संकटामध्ये ही माणसं आहेत. आणि मग अशा अवस्थेमध्ये आज तुम्हाला तुमच्या खिशातून दोन रुपये काढून द्यायचे नाही. शासनाच्या योजना आहेत, त्यांचे घ्यायच्या योजना, पाठपुरावा करायचे आणि त्या लोकांना घरकुल द्यायचे. आज माझ्या बौद्धनगरमध्ये घरकुलं झाले, निश्चितपणानं तिथं पाय ठेवल्यानंतर, पाऊस पडल्यानंतर त्यांचं अंतर्मंतर सांगत असेल की या योजनेचा लाभ कोणी दिला. याच्यापेक्षा मोठं समाधान नाही. आज कोणी विरोध करत असेल, आज कोणी नावं ठेवत असेल, मी त्याची भीडभाड कधीच मागत नाही. आपण सत्सद विवेक बुद्धीनं या ठिकाणी लोकांच्या प्रश्नासाठी जर आग्रही राहिलो तर लोक कायम आपल्या सोबत राहतात. ही भूमिका या ठिकाणी घेऊन मी काम करतो. परंतु सातत्यानं या ठिकाणी विरोधाची विरोधासाठी विरोध करण्याचं एक काम या ठिकाणी होत आहे. मी त्यांना जाहीरपणे मागेही सांगितलंय, आजही सांगतोय, तुम्हाला विरोध करायचा आहे निश्चितपणानं करा. नगर परिषद निवडणुका असतील, काय असतील, त्या त्यावेळेस या, बघूया. हा माझा उन्माद नाही, हा माझा उन्माद बिलकुल नाही, परंतु एखादं विकास काम आहे ते तुम्ही अडवता. बौद्ध विहाराचं बांधकाम साहेब ऐंशी लाख रुपये तुम्ही आमदार असताना जी श्रीकांत साहेब होते, तुमचं पत्र घेऊन जाऊन जी श्रीकांत साहेबाला सांगून आपण हिना लॉजच्या समोर एक बौद्ध विहार अभ्यासिकेच्या नावावर मंजूर करून आणलं. कारण मंदिर, मस्जिद, चर्च, गुरुद्वाराला शासकीय निधी मिळत नाही आणि मग बुद्ध विहार अभ्यासिकेच्या नावानं त्या ठिकाणी दर रविवारी बुद्ध प्रार्थना होईल, बुद्ध वंदना होईल आणि नंतरच्या काळामध्ये त्या भागातल्या मुली असतील, मुलं असतील, शिकतील. माझी कचरा जमा करणारी, झाडणारी इथं बहीण आहे अनिता खान, तिची मुलगी पोलीस मध्ये गेली. मी तिचा आंबेडकर जयंतीमध्ये सत्कार केला ससाने सर, की झाडू मारणार मारणाऱ्या एखाद्या गरीबाची मुलगी जर स्वतःच्या मेहनतीनं त्या ठिकाणी जर पोलीस होणार असेल अरे पोटेन्शियल नाही का? गरीबाचे माणसं पुढे जाणारे नाहीत, परंतु त्यांना संधी दिली पाहिजे, ही भूमिका या ठिकाणी आपली आहे. आणि मग आज एखाद्या गरिबाची मुलं त्या ठिकाणी असतील, त्या गरिबांच्या मुलाला जर शिक्षणाची सोय दिली तर निश्चितपणाने ही उद्याचे आपले भावी आधारस्तंभ असणार आहेत, या देशाचे आधारस्तंभ असणार आहेत. परंतु एक यंत्रणा आहे की हे होऊच नये. अनेकांनी तिथं अर्ज दिला, जुनं पाडल्याशिवाय नवीनच करायचं नाही. काय चाललं? एखादं नवीन करायचं असलं तर साफसूफ करावं लागेल, परंतु टेंडर होऊन सुद्धा सातत्याने त्या कामाला सातत्याने विरोध केलेला आहे. बौद्ध नगर मधले अनेक प्रश्न आज सुद्धा प्रलंबित होते साहेब, त्याला आपण गती देण्याचा प्रयत्न केला. इंदिरानगरचे प्रश्न असतील त्याला गती देण्याचा आपण प्रयत्न करतोय. या शहरामध्ये अडतीस लाख रुपये नगर परिषदेच्या माध्यमातून आपण तहसीलला भरलेले आहेत साहेब. कशासाठी आहेत? इथं पाणी पुरवठा योजना होणार होती आणि एक दहा एकर जमीन आपण घेतलेली. माझी त्यांना अशी विनंती होती की अहमदपूर शहरामध्ये सर्व जाती धर्माचे, लिंगायत असेल, मराठा असेल, मुस्लिम असेल, मातंग असेल, कुठल्याही जातीचा माणूस असेल आणि तो जर अहमदपूरचा रहिवासी असेल आणि बेघर असेल, त्यांनी नगर परिषदेकडे अर्ज करावा. एक पाच हजार घरं या अहमदपूर शहरामध्ये निर्माण होऊ शकतात. घरकुलाचे सगळे प्रश्न निर्माण जे झालेले आहेत ते या ठिकाणी घरकुलाचे प्रश्न सुटू शकणार आहेत, परंतु इच्छाशक्ती नाही, काम करायला त्यांची इच्छाशक्ती नाही. एक बैठक मान्य जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली झाली, त्याच्यानंतर कुणीच कागद चालवायला तयार नाही. कशासाठी? क्रेडिटसाठी. याचं क्रेडिट याला मिळेल एवढीच भूमिका या ठिकाणी आहे. माझी विनंती आहे, अरे सगळं तुम्हीच करा, क्रेडिट तुम्हाला घ्या, परंतु या गोरगरिबाचे जे घराचं स्वप्न आहे ते पूर्ण करा, एवढी माफक अपेक्षा या मोर्चाच्या माध्यमातून आपल्याला करतो. आज ग्रामीण रुग्णालयामधले काय अवस्था आहे? आला पेशंट, एक शंभर एक पाच पंचवीस महिला, पाच पंचवीस माणसं जर गेले, लगेच पाच डॉक्टर एकत्र, कुणीच त्याला हात लावून तपासणार, येऊन कानामध्ये लावून तपासणार, काही नाही. काय झालंय? तेच गोळ्या, जावा बाहेरून जावा, गोळ्या घ्या. एखादी महिला डिलिव्हरी झाली, डिलिव्हरीच्या पहिले काय म्हणतात? पोटातलं पाणी संपलंय बाबा, बाळाच्या जीवाला धोका आहे. आणि लगेच खाजगीमध्ये गेले की लगेच बाळाच्या जीवाचा धोका संपला. म्हणजे ग्रामीण रुग्णालयामध्ये आलं की बाळाच्या पोटाच्या काय पाणी संपलंय, खाजगी रुग्णालयात गेलं की लगेच पाणी तयार. काय चाललं? अनेक वेळेस इथं बेबी वॉर्मर नावाची एक मशीन आहे साहेब, साडेपाच सात हजार रुपयाला मिळते, ते सुद्धा घ्यायला तयार नाही. बाळ जन्मल्यानंतर जर अशक्त असेल तर त्याला त्या पेटीमध्ये ठेवतात बेबी वॉर्मर, ते नसल्यामुळं लगेच आई कुठं नांदेडला, आई कुठं लातूरला, मुलगा कुठं इथं, अशा आई वडिलाच्या ताट लेक बाळाच्या या ठिकाणी ताटातूट करण्याचा प्रयत्न होतो. आलेला रुग्ण अंबाजोगाईला, आलेला रुग्ण लातूरला रेफर करण्याचा प्रयत्न होतो. याला जाब विचारणार कुणी आहे का नाही हा खरा प्रश्न. एवढे मोठे डॉक्टर, दीड दीड लाख रुपये पगार एका एका डॉक्टरला, काय डॉक्टरांनी सेवा करू नये? आलेल्या रुग्णांची काय सेवा करू नये त्यांनी? इथं ऍडमिट का करून घेऊ नये? अनेक जण स्वतःच पाठ थोपटतात. शस्त्रक्रियामध्ये आम्ही राज्यात पहिला आलो, जिल्ह्यात पहिला आलो. आणि यांचं ऑडिट करणं गरजेचं आहे. कशाची पहिली आले, खालून पहिले आहेत हे माणसं. आणि म्हणून एक नाही असंख्य प्रश्न. आज इथे कचरा डेपोचे आलेले कोण आहेत? हात वर करा थोडं. साहेब, कचरा डेपो पशे काही महिला, काही पुरुष या ठिकाणी भटके विमुक्त राहतात. आणि मग मागच्याही काळात आम्ही म्हटलं की त्या ठिकाणी मागच्या काळामध्ये घनकचरा व्यवस्थापनाच्या अनुषंगानं एका वर्षामध्ये दोनशे दहा दोनशे दहा वेळेस तिथला कचरा जाळला. ते एक मोठं कोडं आहे साहेब. कचरा जळतो का जाळला जातो, मोठं कोडं आहे. कारण तीन साडेतीन कोटी रुपयाचं इथलं घनकचराचं टेंडर आहे. त्या कचऱ्यावर प्रक्रिया करावी लागते. काच वेगळा काढणे, कागद वेगळा काढणे, खिळे मुळे बाजूला काढणे, त्याच्यासाठी नगर परिषदेचे पैसे आहेत. परंतु ते रिकामे आहेत, ते सरळ जाळून टाकायचं आणि काम झालं म्हणून कागदोपत्री दाखवायचं. मी या संदर्भात सीओ साहेबांना प्रश्न केला, एक पत्र दिलं, ढोबळमानानं घनकचराचं व्यवस्थापन चांगल्या पद्धतीनं चालू. अशा पद्धतीचे उत्तर या ठिकाणी दिले जातात. माझ्या घनकचऱ्यावर काम करणाऱ्या महिला जावे भाईनं त्यांचं उत्तम उदाहरण या ठिकाणी सांगितलं. साहेब, आज ही माणसं एक महिना जर पगार नाही म्हणलं तर कुरकुर कुरकुर करतात हे सगळे कर्मचारी. परंतु इथल्या माझ्या माता भगिनी रात्री अकराला जरी आलं तर रस्ता झाडणारा या ठिकाणी महिला, पहाटे पाच पासून रस्त्यावर काम करणाऱ्या या महिला आहेत. इथलं मटन मार्केट साफ करणं असेल, मार्केट साफ करणं असेल, नाल्या साफ करणं असेल, ट्रॅक्टरवर गहू मूत उचलणं असेल, अरे हे काम करणाऱ्या महिलांची पगार गेल्या सतरा महिन्यापासून नाही साहेब, सतरा महिन्यापासून. कशाला म्हणतात सतरा महिने? अरे तुम्हाला लाज वाटली पाहिजे. तुम्ही या पदावर राहिला बिलकुल लायक नाही. आणि म्हणून हा गाढवाचा मोर्चा तुमच्यावर आहे, कारण या पदावर राहायच्या लायकीचे तुम्ही नाही. तुमच्या पोटामध्ये तुमच्या घरचे कोणी जर राहिले असते तर गायकवाड नावाचा माणूस मेला साहेब, घनकचऱ्यावर काम करत असताना त्या माणसाला मी सातत्यानं सांगतोय की घनकचऱ्यामध्ये एंट्रीच अशी केली की ते गायकवाड नावाचा माणूस मेला आणि मेल्यानंतर एक रुपया सुद्धा नगर परिषदेनं तत्कालीन परिस्थितीमध्ये दिलं नाही. ढवळे सर, आम्ही मोर्चा केला, कलेक्टर मॅडमला सांगितलं, कलेक्टर मॅडमने एसडीओ सीओ ला सांगितलं बघा त्याच्या अंत्यविधीला जावा, आणि त्या ठिकाणी त्या संस्थेने एक लाख रुपयाचा चेक दिला. आम्ही म्हणलं ठीक आहे, बस झालं, काहीतरी मिळालं त्याला वसंत भाऊ. परंतु त्याची दहावी तेरावी झाल्यानंतर त्यानं तो चेक लावला अकाउंटला, अकाउंटला चेक लावला. धक्कादायक सांगतो साहेब, तो चेक बाउन्स झाला.
अरे माणूस मेल्यानंतर तुम्ही जो एक लाख रुपयाचा चेक दिलाय तो जर चेक बाउन्स होत असेल तुम्हाला जोड्यानं हाणलं पाहिजे, बदमाशानं जोड्यानं हाणलं पाहिजे. गायकवाड म्हणून नाव होतं, त्याची तुम्ही ही परीक्षा पाहता. या ठिकाणी मग आंदोलन लावलंच आहे, त्याचे सगळे परिवार आले, सगळे आले, आंदोलन लावलं. आंदोलन लावल्यानंतर एक ईपीएफ नावाचा प्रकार आहे. शंभर पेक्षा जास्त कामगार या ठिकाणी कामाला असतात. हात मोडला, पाय मोडलं तर शासन त्याला मदत देते. ते ईपीएफ दोनशे रुपये भरावं लागतं त्याच्या नावाचे दर महिन्याला. ते दोनशे रुपये न भरल्यामुळं त्या गायकवाडला ईपीएफच मिळालं नाही. मी पत्र दिलं, त्या एजन्सीचं डिपॉझिट तुमच्याकडे आहे, डिपॉझिट जप्त करा आणि त्याला आर्थिक मदत द्या. परंतु त्याचं डिपॉझिट जप्त केलं नाही. वरवरची सगळी कारवाई चालू, एक रुपया दिला नाही. इकडे मोर्चा चालू असताना त्याचं ईपीएफ या ठिकाणी त्याच तारखेचं भरले आणि हे गाढव प्रशासन म्हणतं की त्यांचा ईपीएफ भरलेला आहे. आज वसंत भाऊ तुम्ही एल I C मध्ये काम करता, जीवन के साथ भी जीवन के बाद भी, जिवंत असताना सुद्धा आणि ऑनलाईन कधीही तुम्ही तुमचा विमा भरू शकता, परंतु जिवंतपणी विमा भरल्यानंतरच त्याचा विमा मिळतो. मेल्यावर भरल्यावर मिळतो का? माणूस मेल्यानंतर ईपीएफ भरला या भादरानं आणि आता आम्हाला पावत्या दाखवतात आम्ही ईपीएफ भरलाय म्हणून. ही डोळ झाक आहे. तिथल्या वकिलानं म्हटलं तुम्ही हे कागद दिल्यानंतर ईपीएफ तुमचा मिळणार नाही. आणि मग याच्यासाठी फोनाफोनी सुरू आहे की याचे पैसे काढून द्या, पैसे जप्त करू नका. मी वारंवार इथल्या एसडीओ मॅडमला आणि तहसीलदार सीओ साहेबाला सांगत गेलो, परंतु यांच्या संवेदनाच बोथट झालेल्या आहेत. अशी अवस्था आजच्या इथल्या प्रशासनाची आहे असं म्हटलं तर धाडसाचं ठरू नये. इथल्या उपविभागासाठी, नवीन पोलीस स्टेशनसाठी गायरानाचे प्रस्ताव आहे, परंतु प्रस्ताव देत नाही. अनेक माणसं खाजगी जमिनीचे डिलिंग चालू आहे जोंधळे साहेब, खाजगी जमिनीची एक कोटीला, दोन कोटीला, चार कोटीला जमिनी विकण्याचा प्रकार या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होत आहे. मी त्यांना म्हणतोय की अहमदपूर ते सांगवी पर्यंत या ठिकाणी शेकडो एकर गायरान जमीन आहे, गव्हर्नमेंट टू गव्हर्नमेंट डिलिंग आहे, एक रुपया भरायची गरज नाही. आणि सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आहे, गव्हर्नमेंट टू गव्हर्नमेंट डिलिंग असल्यामुळं शाळा, महाविद्यालय, अग्निशमन केंद्र असेल, ग्रामीण रुग्णालय असेल, पब्लिक युटिलिटीसाठी गायरान वापरता येतं. परंतु इथल्या या गाढव प्रशासनानं या ठिकाणी.